भयंकर ब्लॉक झालाय आता. फक्त ह्या गाड्या पुढे जात नाहीत, त्यामुळे इथे ब्लॉक आहे. रामकृष्ण हरी मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉगमध्ये, नवीन दिवसात. पुण्यात भयंकर पाऊस चालू आहे. जाताना आपल्याला आता वाजल्यात 7:30, ओ नो नो 7:30, आता वाजल्यात आपल्याला 8, 8 वाजल्यात. पाऊस भयंकर आहे. कालपासून एवढा जोरात पाऊस पडायला लागलाय, असं वाटलेलं की आज सुट्टी असेल कामांना वगैरे काहीतरी विषय, पण नाही, सुट्टी नाही आहे, कामाला जायचं आहे विषय आहे. जाता जाता सगळ्यात आधी पेट्रोल भरायचं आहे, कारण सुंदरीमध्ये पेट्रोल नाही आहे. आणि जाता जाता अजून एक काम आहे आपल्याला, मोहितला वंडर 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 वर्ल्ड का वंडर काहीतरी म्हणतं ते सारखं, वंडरलँड, तिथून उचलायचं आहे आपल्याला, त्याला घेऊन पुढं जायचं आहे. तर सगळ्यात आधी आत्ता आपण पेट्रोल टाकूया आणि पेट्रोल टाकून झाल्यानंतर मग मोहितला घेऊया. तर मी सकाळ सकाळ गोप्रो लावायचं रिझन हे आहे की तुम्हाला जाताना पुण्याची परिस्थिती दाखवायची आहे, कारण कुठल्या लेवलला पाऊस आहे. पाऊस 5-10 मिनटं पण थांबणं झाला आहे. काल तर कुत्र्यासारखा पडलाय पाऊस, बाप रे बाप. आणि रस्त्याची परिस्थिती बघा तुम्ही, पुण्यातल्या रस्त्याची परिस्थिती एवढी अवघड आहे ना रस्त्याची परिस्थिती की खड्डा कळत नाही डायरेक्ट. जर म्हणजे आता मी एवढे वर्ष एवढे दिवस या रस्त्याने जातोय, त्यामुळं मला माहीत आहे की कुठं खड्डा आहे कुठं नाही. पण नवीन एखादा कोण असेल भाई, डायरेक्ट टप्पा ना, डायरेक्ट स्विच ऑफ. बघा बघा, पेट्रोल टाकून भेटूया. पेट्रोलचं जरा हे केलं, काय बोलतात त्याला, प्लॅन चेंज केला. हो का, पाणी बघा किती भरलं आहे, पाणी बघा, कारण पेट्रोल पंपावर खूप गर्दी आहे आणि शाळेपर्यंत जाईल गाडी, फक्त शाळेतून निघताना थोडंसं लवकर निघायला लागेल, कारण आज पहिली बॅच 4 वाजता आहे, त्यामुळे लवकर निघायला लागेल. आता डायरेक्ट भेटूया रस्त्यात. या साईडला बघा, लेफ्ट साईडला बघा, सॉरी राईट साईडला कसलं पाणी भरलं आहे. इथं पण पाणी असतं बरं का, इथं पण भरपूर पाणी असतं बा. इथं पण एक मध्ये खड्डा आहे, तो जर खड्डा कळायला नाही ना का, डायरेक्ट हवा के साथ साथ घटा के संग संग ए गणप्या हन अरे मेरे साथ चल तू. तर साहेब समोरच थांबल्यात, मोहित रविकिशन समोरच आहेत. इथंच कुठंतरी वंडर काहीतरी आहे बाबा, वंडर सिटी, वंडर सिटी आहे ही. त्यांनी ओला बुक केलेली, पण रिक्षाने खूप वेळ लागतो वाटतं, त्यामुळं इथंच आहे कुठंतरी. काय माहीत आता कुठे गेलं. पावसाचं थांबला असेल आज कुठंतरी. हाताला पण लागलंय बिचाऱ्याच्या, काय माहीत कुठं दिसेना तर झालं. ओ हे बघा, दिसला दिसला, ढाण्या वाघ दिसला, ढाण्या वाघ दिसला.
अरे आज तो सीन ही हो रखे हैं सर.
क्या हुआ? आता आपण आलेलो आहे कात्रज ब्रिज आहे, नवीन चालू आहे काम. हे काम व्हायला तरी अजून वर्ष दीड वर्ष लागेल, पण हा जर एकदा ब्रिज झाला ना बाय, मग कात्रज जरा मोकळा श्वास घेईल, मोठा मोकळा श्वास. ते पण उशीरच उशीरच, रनिंग लेट. हा ना, एवढा मोठा माणूस रिक्षाने येईल का? यांनी एक ड्रायव्हर ठेवला, Avinash Patankar नावाचा ड्रायव्हर. माझं काम ह्याच्यासाठी हेच आहे, ड्रायव्हर. यो फोन करतो, ड्रायव्हर बेटा किधर हो, <laughs> अरे आ जाओ यार, लेट हो रहा है. मग मी म्हणतो हो सॉरी साहेब सॉरी, येतो येतो. मग ड्रायव्हर म्हणतात की या जाते जाते मेरे को भी छोड देना. मग मी म्हणतो हो हो साहेब सोडतो तुम्हाला, सोडतो, सॉरी सॉरी. हे बघा, नदी क्रॉस करून आम्हाला जायला लागते शाळेत. सो चलो निघूया आपण शाळेत. आता वाजले आहेत 2:45 आणि आपल्याला पोहोचायचं आहे बाणेरला. हे तर इथूनच ट्रॅफिक लागलंय, बापरे. हा मध्ये रस्ता आहे ना, त्याचं काम चालू आहे, त्यामुळे जे ट्रॅफिक लागतं भयंकर. आता बघा सगळे राईट लेफ्ट राईट लेफ्ट मारायला लागल्यात, जायला लागल्यात. हे टू व्हीलर असली ना तसं सोपं पडतं जरा, राप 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 राप. हे आमच्या शाळेच्या बसेस आहेत. आता एक कार पण टाकायला लागलाय. आणि बघा हे आमच्या शाळेची बस आहे. भयंकर ट्रॅफिक झालंय सगळीकडे. आणि पुढं रस्ता पण खणलाय ना, रस्ता मेन काय माहिती आहे का, पुढं रस्ता भयंकर खोदून ठेवलाय, त्याच्यामुळं रोड कमी झालाय. आणि इथं वाहतूक, इथं आजूबाजूला 4 शाळा आहेत, 4 शाळेचा सेम रस्ता आहे, त्यामुळे ट्रॅफिक होतं इथं. गर्दी जरा जास्तच आहे, खूप लांबपर्यंत लेन आहे, खूप लांब आहे, लांब लांब, कारण तिथं कॉर्नरवरच विषय झालाय ना, राईट लेफ्टचा प्रॉब्लेम यायला लागलाय. आणि बरोबर सेम टायमिंगला 3 शाळा सुटतात, त्यामुळे विषय. आता कसं बसं आपण लेनमधनं काढू, काही करून सोमजीच्या पुढे जरा लवकर जायचंय, म्हणजे लवकर पोहोचायचंय.
बापरे, भयंकर ब्लॉक आहे आता, भयंकर ब्लॉक. चलो तरी बरं आहे, म्हणजे टू व्हीलर आहे. पण सुंदरीचे लय हाल होते तो. म्हणजे आता कसं झालं माहिती आहे का, ताईला डिओ जेव्हापासून दिले तेव्हापासून सुंदरीचे खूप हाल व्हायला लागलेत. म्हणजे बिचारी क्लासेसला पण तिलाच नेतोय, राईड तिला तिकडे कुठं जायचं असेल तर सुंदरीवरनंच जातोय. आता काही करून सगळ्यात आधी बाबा एक साधी मोपेड घ्यायची आहे, जे फक्त लोकलसाठी वापरेल. आता काय म्हणाल बघा, अचानकच ऊन आलंय, ऊन.
काय मग अविनाश, काय फोन नाही केला, काय नाही?
अरे त्याच्यानंतर खूप जरा कामातच होतो.
एक एक ट्रिपला गेले, बोलवलं पण नाही.
अरे त्याच्यानंतर तेच बोलतोय, कामातच होतो आणि मी इकडे गेलेलो जरा फॅमिली कामासाठी. भयंकर ब्लॉक झालाय आता, फक्त ह्या गाड्या पुढे जात नाहीत त्यामुळे इथे ब्लॉक आहे. अरे भाई लवकर जायचंय, चलो बाय. चांगलंच आईच्या गावात चांगलंच पाणी भरलंय खड्ड्या रस्त्यांवर. आता ऊन पडलंय भाई, असं वाटायला लागलंय 2-3 वर्षानंतर ऊन पडलंय, अशी परिस्थिती आहे इथं. एवढा पाऊस गेले 3 दिवसात बघितलं ना, तर आता अचानक ऊन बघून असं वाटायला लागलं की कितीतरी वर्षानं सूर्य बघायला लागलोय, ऊन बघायला लागलोय. एवढा भयंकर पुण्यात पाऊस आहे भाई. आता इथं शेलचा पेट्रोल पंप आहे, तिथं पेट्रोल टाकू आणि मग जरा पळती गाडी करू. हे बघा काय अवस्था झाली आहे रोडची. वर ब्रिजचं काम, खाली रोडचा उदासपणा आहे. सो आता पेट्रोल झालंय, आता डायरेक्ट आपण भेटूया बाणेरमध्ये. मध्ये काही जर विषय असेल सांगायचा दाखवायचा तर नक्की कॅमेरा चालू होईल, तुमच्यापर्यंत पोहोचवलं जाईल. बाकी कॅमेरा चालू झालाच तर खडकवासलाच्या जे पाणी सोडलंय, गांजा गांजा कसं आहे बादशाह. पण कॅमेरा लावलाय ना मी, त्याच्यामुळे एवढं लोकांची फाटते तरी बरं का. कारण आता 2 रिक्षावाले डायरेक्ट राईटच मारला त्यांनी, मी मागं होतो आणि डायरेक्ट राईट, खड्डा वाचवायच्या नादात मला खड्ड्यात घालत होते. काय यांची बुद्धी. सो आता खडकवासलं तर पाणी सोडलंय, तर तेच तुम्हाला दाखवेल मी जाताना ब्रिजवरून दिसलं तर दिसलं. तर मला काय म्हणायचं आहे माहिती आहे का, की हॉर्न आहे ना, हॉर्न यासाठी बनलाय की हॉर्न मारल्यावर कळतं की साईडला मी आहे, ना की हॉर्न मारून सांगायला सर्व साईडला.
पण हे नवले ब्रिजचं एक ट्रॅफिक भाई, म्हणजे रिक्षा बंद पडली. इथं जर ट्रॅफिक नसेल का नाही भाई, तर काय म्हणजे तुम्ही नवले ब्रिज क्रॉसच केला नाही, मग एवढी कुठं तुफानी नाहीच आयुष्यात. इथं म्हणजे ते मॅन्डेटरी आहे भाई, इथल्या ट्रॅफिकमध्ये थांबणं मॅन्डेटरी. आता तुम्हाला किती पाणी दिसल याची गॅरंटी मी. अग बाई, कालपेक्षा भयंकर सोडले बघा आता. हा ना, कालपेक्षा जास्त पाणी सोडले. काल तरी ठीक ठीक होतं, पण आज भयंकर सोडले. आता तुम्हाला किती दिसतंय काय माहीत. काय दिसतंय का? दिसतंय, दिसतंय पाणी भयान सोडलंय आज तर भाई. ते पार हे गेलंय तिकडं, त्या स्मशानभूमीत पण पाणी शिरलंय सगळं. मंदिर, ते महादेवाचं मंदिर आहे, तिथं पाणी सोडले. बाप रे बाप, इकडं पण पाणी आहे बघा, पण माहीत नाही किती दिसेल काय. त्यामुळे म्हणतोय जरा व्हिडिओला शेअर करा, जरा जास्तीत जास्त प्रमोट करा भाई. जरा येऊ द्या मला पण 360 360 Insta 360, मग तुम्हाला मी प्रॉपर डिटेलिंग दाखवेल ना, असा विषय. आज आपल्याकडे खूप कट टू कट टायमिंग आहे, म्हणजे इकडनं बरोबर पहिले 4 ते 5 आहे. मला 15 मिनिटात दुसऱ्या वेन्यूवर पोहोचायचं आहे. परत तिथं 45 मिनिट्सचा क्लास आहे आणि तिथनं परत 10 मिनिटात वापिस सेम टाईमवर पोहोचायचं आहे, कारण 5 मिनटं इकडे तिकडे चालू शकतो. गया वो, निकाल के ही गया देखो भाई. त्या मागच्या झोमॅटोवाल्याने आता एका कारचं बघा, कारचं मडगाड तोडूनच गेलाय.